नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बोपदेव घाट माचीवर. कात्रजवरनं जेव्हा आपण सासवडकडे जातो तेव्हा बोपदेव घाट जो लागतो त्याच्या माचीवरच आॅस्करवाडी 97 हे नॉनव्हेजचं एक चांगलं ठिकाण आहे. दुपारच्या वेळेस आलात तर या ठिकाणी जेवणासाठी आपण थांबू शकता. मित्रांनो, आॅस्करवाडी 97 या ठिकाणी फॅमिली रेस्टॉरंट आहे. घरगुती मसाल्यातील चुलीवरचं स्पेशल मटन चिकन रस्सा, 97 special chicken thali, 97 special mutton thali, त्याचप्रमाणे व्हेजमध्ये मासवडी थाळी, इंडियन चायनीज, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी प्ले एरिया या ठिकाणी नक्कीच आहे. भव्य अशी पार्किंगची सोय या ठिकाणी आहे समोर. मित्रांनो, चला तर जाऊयात आॅस्करवाडी 97मध्ये त्यांचं मटन आणि चिकन कसं आहे ते बघायला. या आॅस्करवाडी 97मध्ये आपण आज खास आखाडनिमित्त आलेलो आहोत मटन आणि चिकन खाण्यासाठी. उजवीकडे या ठिकाणी काउंटर आहे या आणि ही संपूर्ण जी बैठक व्यवस्था आहे ही आपण बघत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी चुलीवरचं जे रस्सा आहे हा तयार केला जातोय आणि हा आपल्या समोरच तयार केला जातोय. वाव, इकडे तर्रीदार मस्त असा रस्सा चुलीवरचा.
चिकन थाळी मागवली होती मी, एक नंबर मस्त आहे.
माझे नाव दत्तात्रय खंडागळे. आम्ही चिंबळीहून आलो आहे. आम्ही आता दोन चिकन थाळी 97 आणि एक मटन थाळी घेतली 197. तर जेवण एकदम घरगुती मसाल्यांचं असल्यामुळे एकदम छान प्रकारे जेवण आहे आणि आम्हाला सर्वांना ते जेवण आवडले.
माझं नाव प्रदीप रोकडे. मी आॅस्करवाडी 97 चिकन थाळी घेतली होती. क्वालिटी मस्त आहे. सुक्कं पण घेतलं होतं, सुक्कं पण मस्त आहे.
8:30-9 पर्यंत आहे.
पण आवाज वगैरे.
मित्रांनो, बोपदेव घाटातील आॅस्करवाडी 97 यांचे मालक वैभव भोसले जे आहे ते आता आपल्याबरोबर आहेत. वैभवजी नमस्कार.
नमस्कार.
ऑस्कर 97 हे जे नॉनव्हेजचा आहे ह्याचा एक्झॅक्ट आपण कुठं यावं लागेल?
97 ऑस्करवाडीचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला बोपदेव घाट खडी मशीनवरनं सरळ येवलेवाडीतनं पुढं आली की बोपदेव घाट क्रॉस करून लेफ्ट साईडला लगेच आपलं आउटलेट आहे.
आणि आपल्या आउटलेटमध्ये काय काय आपल्याला अवेलेबल आहे?
आपल्या आउटलेटची स्पेशालिटी म्हणजे आपला चिकनचा मटनचा चुलीवरचा एकदम गावरान रस्सा, चिकन मटन तर भेटतंच आणि व्हेजमध्ये पिठलं भाकरी ही आपली खासियत आहे. आपल्या इथं चिकन मटन दोन्ही खाल्लं तरी काय हरकत नाही, दोन्हीची टेस्ट एकदम सुप्रीम भेटेल तुम्हाला. आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे घरगुती मसाल्यातलं असल्यामुळं तुम्ही किती खा किती रस्सा प्या, तुम्हाला त्याचा कसलाही काडीचाही त्रास होणार नाही.
आणि केवढ्याला आहे थाळ्या?
थाळी 197 पासून ग्राहकांना परवडण्यासाठी आपण 197 पासनं चिकनची स्पेशल थाळी आणि 97 पासून ही चिकनची थाळी चालू ठेवलेली आहे आपण.
97 रुपयाला सुद्धा आहे.
हो,
आणि व्हेजमध्ये
व्हेजमध्ये पिठलं भाकरी 97 पासून चालू आहे, पिठलं ठेचा भाकरी. आणि ज्यांना पिठलं भाकरी खायचं नसेल त्यासाठी पंजाबी डिशेस तर आहेतच ऑप्शन.
नाही तर. आणि आपला टायमिंग काय आहे?
सकाळी म्हणजे दुपारी 12 वाजता ते रात्री 11:30 वाजता, 11:30ला एंट्री बंद करतो आपण.
बंद करतो. मित्रांनो, या ठिकाणचं यांचं वैशिष्ट्य म्हणजे मटन आणि चिकन हे तर यांचं खासियत आहेच. व्हेजवाल्यांसाठी पिठलं भाकरी आहे. सध्या आता फक्त तुम्हाला पिठलं भाकरी आणि बाकी पंजाबी डिशेस वगैरे जर काय हवे असतील तर नक्की घ्या. आखाड सुरू आहे त्यामुळे नॉनव्हेज जर खायचं असेल सासवड जेजुरीला जात असाल थांबायला हरकत नाही. धन्यवाद. आॅस्करवाडी 97ची स्पेशल मटन थाळी जी आहे ती आपली आलेली आहे. या मटन थाळीमध्ये रस्सा, सुकं मटन, आळणी, भाकरी, इंद्रायणी राईस, कांदा लिंबू. त्याचप्रमाणे चिकन थाळीसुद्धा यांची आहे. यामध्ये सुकं चिकन, रस्सा, आळणी रस्सा, इंद्रायणी राईस, भाकरी आणि कांदा लिंबू. आणि व्हेजिटेरियनसाठी या ठिकाणी यांचा स्पेशल पिठलं भाकरी आणि ठेचा. मित्रांनो, व्हेजिटेरियनसाठी आणखीन एक पूर्ण व्हेज थाळी आहे, ज्यामध्ये पनीर भाजी, mix veg, Indrayani rice, दाल, एक गुलाबजाम, 2 रोटी अशा पद्धतीची ही व्हेज थाळी.
नाव आहे अमित शेटे. आम्ही आता चिकन लिमिटेड थाळी मागवली आहे. टेस्ट अतिशय छान आहे, सुंदर टेस्ट आहे.
खूपच छान टेस्ट आहे. आम्ही पुण्यावरून आलो आहे आणि एक नंबर आहे.
मित्रांनो, आता आॅस्करवाडी 97चे जे नॉनव्हेज पदार्थ आहेत आणि व्हेज थाळी आहे ते आपण बघणार आहोत. पण आता आखाड चालू आहे, त्यामुळं आपण पूर्ण लक्ष जे आहे आपलं नॉनव्हेजवर करणार आहे. यातलं यांचं चिकन जे आहे काळ्या मसाल्याचं चिकन आहे, उत्कृष्ट टेस्ट आहे. वा, यांचा रस्सा बघूयात कसा आहे. वा, मित्रांनो, नॉनव्हेज म्हणलं की आपल्याला माहिती आहे की भाकरी आपण चुरून घेऊयात, त्याशिवाय तशी मजा येत नाही. बाजरीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी चालू आहे, आपण मस्तपैकी त्याला चुरून घेऊ.
आता आपण इंद्रायणी राईस जो आहे तो ट्राय करूयात. हो, आता तेच भातवर आलं. मित्रांनो, या ठिकाणी जो रस्सा आहे हा रस्सा अनलिमिटेड आहे, बोलायचं मटण आहे, त्यामुळं आपण भाकरी जर चुरून घेतली तरी काही हरकत नाही, रस्सा अनलिमिटेड मिळतो. इंद्रायणी राईस, वा. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे, त्यामुळे आता आपण आखाड स्पेशल जेवढे पण नॉनव्हेज हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यासाठी वेगवेगळे हॉटेल्स जे आहेत ज्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं नॉनव्हेज मिळतं असे हॉटेल्स आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळं आपलं खादाड बंड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या खादाड मित्रांना शेअर करा. धन्यवाद.